हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. आजचा विषय आहे प्रोटीनचे महत्त्व व प्रोटीनबद्दल सर्व काही. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मी शेवटी पाच प्रॅक्टिकल आयडिया सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला protein दररोजच्या जेवणामध्ये सहज ॲड करता येईल, जे तुमचा हेल्दी वेट लॉस म्हणजेच फॅट लॉस करायला मदत करेल. protein काय आहे, कशातून मिळते, त्याचे प्रकार काय, आवश्यकता कशासाठी, किती प्रमाणात सेवन करावे, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, किडनी फेल होतात का, हे जाणून घेणार आहोत. आपल्या शरीरात सात पोषक घटकांची आवश्यकता असते, त्यापैकी protein एक आहे. Carbohydrate, protein, healthy fat, vitamin, mineral, fibre आणि पाणी या सात घटकांपैकी protein एक महत्त्वाचा घटक आहे. सध्या भारतीय जेवणामध्ये प्रोटीनची कमतरता आहे. तसेच अनहेल्दी कार्बोहायड्रेट व अनहेल्दी फॅटचे प्रमाण खूप जास्त आहे. शरीरात सर्व पोषण घटकाची संतुलित प्रमाणात आवश्यकता असते. protein आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक आहेत. शरीरातील प्रत्येक पेशी, अवयव, स्नायू, हाडे, त्वचा, नख, केस, सर्व अवयव डोक्याच्या केसापासून ते बोटाच्या नखापर्यंत सर्व प्रोटीनपासून बनलेले आहे. जसे घर बा घर बांधताना विटांची आवश्यकता असते, तसेच आपले शरीररूपी घरासाठी protein रूपी विटांची आवश्यकता असते. हे protein वीस प्रकारच्या अमायनो ॲसिडपासून बनते. वीसच्या वीस अमायनो ॲसिड ज्यामध्ये असतील त्याला कंप्लीट protein म्हणतात. उदाहरणार्थ ॲनिमल protein म्हणजे प्राणीजन्य protein, नॉनव्हेज आणि डेअरी प्रोडक्ट हे कंप्लीट protein आहेत व सोयाबीन, सोयाबीन वडी हे शाकाहारी कंप्लीट protein आहे. वीसपेक्षा कमी अमायनो ॲसिड असतील तर इनकम्प्लीट protein म्हणून ओळखले जाते. आपल्या शरीरात दररोज वीसच्या वीस अमायनो ॲसिडची गरज असते, परंतु भारतीय जेवणात ते बहुतांश कमतरता असते. आता प्रोटीनचे महत्त्व पाहूयात. सर्वात प्रथम protein हे वजन कमी करण्यासाठी मदत करते. protein पचनास जड असते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही. तसेच protein पचण्यासाठी पण जास्त कॅलरीज बर्न होतात. प्रोटीनमुळे कॅलरी इंटेक कमी होतो व पचताना कॅलरी पण जास्ती बर्न होतात. पोट भरल्याची फिलिंग लवकर येते. त्यामुळे वजन कमी करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा प्रोटीनचा असतो, तेही योग्य पद्धतीने, म्हणजे फॅट कमी करून वजन कमी होते. सोबत स्नायू वाढतात, त्यामुळे ताकद पण वाढते. दुसरं आहे प्रो शरीरातील protein हे मुख्य घटक आहे. सर्व पेशींचा आधार protein आहे. रचना म्हणजे स्ट्रक्चरसाठी protein हवेच, त्यामुळे शरीरात योग्य वाढ व दुरुस्ती होण्यास मदत होते. तिसरा आहे पेशींची दुरुस्ती. व्यायाम किंवा शारीरिक श्रम केल्यानंतर पेशींची जी काही झीज होते ती भरून काढण्यास फक्त protein मदत करते. ते स्नायूच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक असते. प्रोटीनचा वापर वाढवल्यास स्नायू वाढून चयापचय क्षमता वाढते, त्यामुळे अधिक कॅलरीज जाळता येतात, मेटाबॉलिझम उत्तम होते. आपण विविध अन्नाचा आस्वाद घेऊ शकतो. यालाच आयुर्वेदामध्ये अग्नी म्हणजेच पाचन क्षमता म्हटले जाते. पाचवा आहे रक्तातील साखरेचे नियंत्रण. protein सेवनामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. कार्बोहायड्रेट किंवा गोड पदार्थ सेवनामुळे रक्तातील साखर खूप जास्ती प्रमाणात वाढते व काही काळानंतर खूप जास्ती प्रमाणात कमी होते. त्यामुळे वारंवार भूक लागते व साखरेचे प्रमाण कमी जास्त होत राहते. protein सेवनामुळे ब्लड शुगर फ्लक्च्युएशन म्हणजेच कमी जास्त होत नाही. प्रोटीनमुळे डायबिटीज कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आवश्यक. अँटीबॉडी व इतर घटक तयार करण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते. त्यामुळे इम्युनिटी कमी असणाऱ्यांनी म्हणजेच वारंवार आजारी पडत असतील तर protein सेवनाकडे लक्ष द्यावे. सातवा म्हणजेच ऊर्जेचा स्रोत. आपल्या शरीरात ऊर्जा एनर्जी प्रदान करण्याचा मुख्य स्रोत कार्बोहायड्रेट असला तरी प्रोटीनसुद्धा पर्यायी ऊर्जा स्रोत आहे. प्रोटीनपासून सुद्धा एनर्जी तयार केली जाते. प्रोटीनमुळे हार्मोन बॅलन्स करायला मदत होते. हिमोग्लोबिन तयार करण्यात protein मदत करते. आता पाहूयात प्रोटीनचे विविध स्रोत. शाकाहारी स्रोत, यामध्ये डाळ, कडधान्य, मोड आलेले कडधान्य, शेंगदाणे, पीनट बटर, सोयाबीन, सोयाबीनची वडी हे शाकाहारी स्रोत आहेत. हे इनकम्प्लीट protein आहे. फक्त सोयाबीन हे कंप्लीट शाकाहारी स्रोत आहे. व्हेजमध्ये एक धान्य व एक कडधान्य एकत्र केल्यास कंप्लीट protein होते, जसे की डाळ भात, छोले राईस, राजमा राईस किंवा राजमा चपाती इत्यादी. धान्य व कडधान्य एकत्र केल्यास कंप्लीट protein मिळू शकते. धान्य व कडधान्य नेहमी कॉम्बिनेशनमध्ये सेवन करावे. दुसरा आहे डेअरी प्रोडक्ट, दूध व दुधाचे पदार्थ. उदाहरणार्थ दही, ताक, पनीर, चीज हे कंप्लीट protein आहे, परंतु यामध्ये फायबर फायबर खूपच कमी किंवा नसते. त्यामुळे सोबत फायबर सेवन करणे गरजेचे असते. सोबत फॅटचे प्रमाण पण जास्त असते, त्यामुळे मर्यादित प्रमाणात सेवन करणे उत्तम किंवा फॅट फ्री किंवा मलाई साय काढून डेअरी पदार्थांचा वापर करावा. तिसरा आहे नॉनव्हेज सोर्स म्हणजेच मांसाहारी सोर्स. अंडी, मासे, चिकन, मटन इत्यादी कंप्लीट protein आहेत. यामध्ये पण फायबर नसतात व फॅट जास्ती प्रमाणात असते. तर नॉनव्हेज बनवताना कमी तेलात किंवा उकडून किंवा भाजून खाणे योग्य. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिस्ट शेअर करते, ज्यामध्ये शंभर ग्रॅममध्ये किती protein आहेत हे आपणास समजेल. नक्की पहा, स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता पाहूयात की किती प्रमाणात protein घेण्याची गरज असते. कमीत कमी एक ग्रॅम protein एक किलो शरीराच्या वजनासाठी गरजेचे असते. ज्यांची बैठे जीवनशैली असेल अशांना सुद्धा, म्हणजे साठ किलो वजन असेल तर साठ ग्रॅम प्रोटीनची दररोज गरज असते.
व्यायाम मध्यम स्वरूपाचा करत असतील तर दीड ग्रॅम protein प्रत्येक किलो शरीराच्या वजनासाठी गरजेचे असते, म्हणजे साठ किलोसाठी नव्वद ग्रॅम प्रोटीनची गरज असते. जर बॉडी बिल्डिंग करत असतील, वजन वाढवण्यासाठी किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग आठवड्यातून दोन ते तीन दिवस एक एक तास करत असेल तर दोन ग्रॅम protein प्रत्येक किलो शरीराच्या वजनासाठी सेवन करू शकता. म्हणजे साठ किलो वजनसाठी एकशे वीस ग्रॅम प्रोटीनची आवश्यकता असते. व्यायामासोबतच protein सेवन केल्यास चांगला व फास्ट वेट लॉस होऊ शकतो, तसेच निरोगी राहण्यासुद्धा मदत होते. तर आता या ज्यासाठी आपण वाट पाहत आहोत असे प्रॅक्टिकल व सोप्या टिप्स protein जेवणात ॲड करण्यासाठी व फॅट लॉस करण्यासाठी. तर दररोज व प्रत्येक जेवणात protein add करण्यासाठी एक कंप्लीट protein जसे की सोयावडी, पनीर, दही, ताक किंवा अंडी, नॉनव्हेज यापैकी एक प्रत्येक जेवणात ॲड करा. दुसरं आहे protein व फायबर जेवणाच्या सुरुवातीस सेवन करा, इतर जेवण त्यानंतर घ्या. तीन, स्ट्रेंथ ट्रेनिंग ॲड करा, ज्यामुळे पचन सुधारेल व protein पण सहज पाचन होतील. सोबतच पाच हजार ते दहा हजार स्टेप्स कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच दिवसभर ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. पाचवा आहे पोर्शन कंट्रोल करा. एकदा सर्व प्लेट भरून घेऊ नका, हळूहळू बारीक चावून जेवण निवांत एन्जॉय करा. फास्ट जेवण संपवू नका. एक काम कंप्लीट केल्यासारखं जेवण करू नका. जेवणाचा आस्वाद घ्यायला शिका. जसे फक्त विटांनी घर होत नाही, तसेच फक्त प्रोटीनच नाही तर योग्य कार्बोहायड्रेट व योग्य प्रमाणात हेल्दी फॅट, फायबर असे बॅलन्स मील गरजेचे आहे. प्रोटीनचे काही साईड इफेक्ट आहेत का? जेव्हा protein खायला सुरुवात करता किंवा वाढवता त्यावेळेस पोटाला ॲडजस्ट करायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे पोटात गॅसेस होणे, पोट फुगणे, पोट दुखणे किंवा पोटात गडबड वाटणे असे होऊ शकते. त्यामुळे हळूहळू प्रोटीनचे प्रमाण वाढवावे, तसेच वेगवेगळे protein ट्राय करावे. यानंतर protein पावडर घ्यावी का? जर तुमची प्रोटीनची रिक्वायरमेंट जेवणातून पूर्ण होत नसल्यास protein पावडर घेणे हे नक्कीच चांगला पर्याय असू शकतो, परंतु त्याची क्वालिटी चेक करून घेणे गरजेचे आहे. protein पावडरमुळे किडनी फेल होतात का, असे बऱ्याच जणांना प्रश्न असतो. योग्य प्रमाणात protein घेतल्यानंतर किडनी फेल होत नाही. त्यासोबत पाणी, विटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर यांचे पण सेवन करणे गरजेचे असते, जे प्रोटीनच्या मेटाबॉलिझमच्या वेळेस गरजेचे असते. तर ही माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा व मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. मी असेच आरोग्यविषयक शास्त्रशुद्ध माहिती आपणासमोर आणत असते. तर लवकरच भेटू नवीन विषयासोबत पुढील आठवड्यात. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.